आता आपण पाहताय संत रोहिदासांची दिंडी नंबर 366 वडोली. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही आळंदी देहोरनं.
मूळचे कुठले?
हा, मूळचे आम्ही माढा तालुका चांदज वडवली गाव.
किती वर्ष झालं वारी करताय?
आम्ही जवळजवळ 13-14 वर्ष झाले.
वारीतला काय अनुभव आला तुम्हाला घर परिवारासाठी?
अशा हा सोहळा आनंदाचा सोहळा आणि आनंदाच्या सोहळ्यात घरचं काही ध्यान होत नाही. अक्षरशः असा सोहळा कायमचा असावा असं वाटतं.
किती वर्ष झाले तुम्हाला वारी करताय?
आम्ही 14 वर्ष झाली.
सहकुटुंब का एकटे?
नाही, एकटंच आहे.
बरोबर. आपण पाहताय की लोक किती उत्सुकतेने वारी करतात, वारीचा आनंद घेतात आणि विठुरायाच्या चरणी एक सुखी कुटुंबाला राहण्यासाठी पायी वारी करतात.